नमस्कार मंडळी, मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड कलेक्शनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर माझ्याकडे काही ब्लाऊजचे कलेक्शन आलेले आहेत, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. बघा कलेक्शन कसे वाटत आहेत आणि जो ब्लाऊज आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून मला तुम्ही नक्की शेअर करा. चला पटपट बघूया माझं नवीन कलेक्शन. तर हा ब्लाऊज बघाल, खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे. प्राईज आहे six nine nine only. Price आहे six nine nine o only. Pure कॉटनचा हा ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघाल इथे आतमध्ये अस्तर पण दिलेलं आहे. तर इथे बघाल अस्तर दिलेलं आहे आणि कॉलर नेक असा हा ब्लाऊज आहे. कॉलर नेक ब्लाऊज आहे. गळा बघा खूप सुंदर आहे. पॅडेड असा ब्लाऊज आहे हा आणि हुक्स दिलेले आहेत. तर बघाल क्वालिटी खूप सुंदर आहे आणि बॅक असा येईल. तर नेक पूर्ण पॅक बंद असेल आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. हा माझ्याकडचा रनिंग ॲटम आहे. प्राईज आहे six nine nine only, free home delivery all over India. खूप सुंदर असा पीस आहे. यातले अजून पण पीस दाखवते. स्क्रीनशॉट काढून शेअर करू शकता तुम्हाला कुठला ब्लाऊज हवा आहे तो आणि तुमच्या ऑर्डर पटपट बुक करा. यातलाच दुसरा पीस दाखवते. हा देखील खूप सुंदर असा पीस आहे. बघाल pink colour, orange colour, green colour असे कलर आहे आणि अगदी नाजूक असं टिकली वर्क इथं केलेलं आहे. खूप सुंदर असं वर्क आहे. ज्यांना कुणाला युनिक ब्लाऊज आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि तुम्ही बघाल यातलं आतलं लायनिंग खूप सुंदर आहे. क्वालिटी खूपच छान आहे. लायनिंग खूप सुंदर आहे. सॉफ्ट कॉटनमध्ये आहे आणि ज्यांना कुणाला युनिक ॲटम आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हा प्रकार आहे. आणि प्युअर कॉटनच्या साड्यांवर खूप सुंदर तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. तर पटपट स्क्रीनशॉट काढा. याची पण प्राईस आहे six nine nine, free home delivery all over India. आणि एकदम नवीन असं हे कलेक्शन आहे. यातला दुसरा खूप सुंदर असा एक पीस आहे. ज्यांना कुणाला खूप ब्राईट आवडत नाही त्यांच्यासाठी आहे. हा छोटंसं असं टिकली वर्क आहे प्लस बघाल खूप सुंदर असा पीस आहे. पॅडेड आहे आणि साधारण साईज थर्टी टू फोर्टी सगळ्यांना जाते ही. थर्टी टू फोर्टी तुमच्या साईजप्रमाणे तुम्ही तुमच्या टेलरकडून ही अल्टर करून घेऊ शकता. याला देखील फ्रंट ओपन आहे आणि हुक्स आहे. क्वालिटी खूप सुंदर आणि सोबर आहे.
इव्हन ऑफिस वेअर पण तुम्ही हे यूज करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला हवं तर पटपट स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. याची पण प्राईज आहे six nine nine, free home delivery all over India. माझ्याकडचा खूप सुंदर असा हा पण युनिक पीस आहे. तुम्ही बघाल प्युअर कॉटनमध्ये आहे, प्रॉपर व्ही नेक दिलेला आहे. ऑफिस वेअरसाठी हे पण खूप सुंदर ब्लाऊज आहे. आतून बघाल तुम्ही, याच्यात पण लाइनिंग आहे, इकत प्रिंट आहे. कॉटनच्या कुठल्याही साडीवर हे खूप सुंदर दिसतात. आणि तुम्ही बघालच आतमध्ये याच्या पाच इंचच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत. तुम्ही जर स्लीवलेस तुम्हाला आवडत असेल किंवा शॉर्ट स्लीव्ज आवडत असतील तर हा खूप सुंदर असा पर्याय तुमच्याकडे आहे. तर खूप छान असं कलेक्शन आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे. हे शो बटन्स दिलेले आहेत आणि आतमध्ये हुक आहेत. तर क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं कलेक्शन आहे. तर याच्यातले कलर पटपट दाखवते, स्क्रीनशॉट काढू शकता. याची प्राइस आहे five fifty rupees only, free home delivery all over India. पाचशे पन्नास फक्त आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. यातले कलर दाखवते. हा एक मस्त असा रेड कलर आहे, इकत प्रिंट आहे. तुम्हाला आवडला तर स्क्रीनशॉट काढा आणि पटपट शेअर करा. याची पण price five fifty rupees, free home delivery all over India. हा प्रॉपर गोल्डन कलर आहे. हा काठापदराच्या साड्यांवर पण खूप सुंदर दिसतो. ऑफिस वेअरसाठी बेस्ट ऑप्शन आहे. हा प्रॉपर व्हाईट कलर आहे. कॉटनच्या कुठल्याही साडीवर सुंदर दिसणारे हे ब्लाऊज आहेत. हा मरून कलर आहे, याच्यावर ग्रे लाईन्स आहेत, व्हाईट लाईन्स आहेत आणि मँगो कलर, रेड कलर असं इकत वर्क, इकत प्रिंट आहे. हा प्रॉपर ग्रे कलर आहे, इकत प्रिंटमध्ये पिंक आणि व्हाईट कलर आहे आणि हे शो बटन्स आहेत, आतमध्ये हुक आहेत. याची पण प्राइस आहे five fifty rupees, free home delivery all over India. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. अगदी कॉटनच्या कुठल्याही साडीवर वेअर करता येईल असे ब्लाऊज आहेत. स्लीव्ज आतमध्ये अवेलेबल आहेत. खूप सुंदर कलेक्शन. आता थोडंसं पार्टीवेअर कलेक्शन शेअर करते आहे. हा प्रॉपर पिंक कलर आहे, लॉंग स्लीव्ज असा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही बघाल याच्यावर टिकली वर्क पण केलेलं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आता थंडीच्या दिवसात हे फुल स्लीव्ह छानच दिसतात आणि वेअर करायला पण कम्फर्टेबल वाटतात. तर इथे नॉट दिलेले आहेत आणि तुम्ही बघाल बॅकला देखील डीप नेक आहे आणि बॅक हुक्स आहेत. खूप छान असं कलेक्शन आहे आणि फ्रंटला पॅड आहे आणि प्लस प्रिन्स कट आहे. तर खूप सुंदर असा पिंक कलर आहे. तर आवडला असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा. याची प्राईस आहे seven fifty rupees only. Price आहे seven fifty rupees only, free home delivery all over India. दुसरं माझ्याकडचं कलेक्शन आहे ऑर्गेन्झा साडीवर वेअर करता येईल किंवा फॅन्सी साडींवर यूज करता येईल असे ब्लाऊज आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. बघाल याच्या स्लीव्ज एकदम युनिक आहेत. असे सुंदर इथे बटन्स दिलेले आहेत ज्याच्यावर आर्टिफिशियल डायमंड लावलेले आहेत. ही स्लीव्ज आहे. नेक खूप सुंदर आहे, व्ही नेक आहे आणि खाली अशी डिझाईन दिलेली आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. व्ही नेक आहे आणि बॅकला डीप नेक आहे आणि बॅक साईडला बॅक साईडलाच हुक्स दिलेले आहेत. हे बघाल कलर खूप गोड आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. याची प्राइस आहे eight nine nine free home delivery all over India. याची प्राइस आहे eight nine nine free home delivery all over India. Quality खूप छान आहे. आतून बघाल लायनिंग पण दिलेलं आहे. अगदी शिलाईपेक्षा कमी रेटमध्ये माझ्याकडे ब्लाऊज अवेलेबल आहेत. हा देखील खूप सुंदर असा पीस आहे. याच्यामध्ये कलर पण मिळतील. तर हा मेहंदी कलर आहे, याला पण असे बटन्स दिलेले आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा देखील पॅडेड ब्लाऊज आहे, बॅक ओपन आहे. आता सर्वात ट्रेंडिंग असणारे ब्लाऊज आहे. प्युअर कॉटनच्या साड्यांवर खूप सुंदर दिसतात. तुम्ही बघाल एलिफंटची प्रिंट आहे आणि प्रॉपर ज्यांना बोटनेक गळा आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूप सुंदर पर्याय आहे. याची प्राइस आहे Three fifty rupees only. Back साईडला नॉट दिलेले आहेत आणि हे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. कॉटनच्या कुठल्याही साडीवर तुम्ही यूज करू शकता. तुम्ही बघाल खूप सुंदर अशा प्रिंट्स आहेत. याचं भरपूर कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला बोटनेक आवडत नाही त्यांच्यासाठी खूप सुंदर पर्याय आहे आणि शिलाईपेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहेत. पटपट स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. प्राईज आहे three fifty rupees, free home delivery all over India. तर यातले मी पटपट तुम्हाला प्रो बाकीचे पण कलेक्शन दाखवते. कसे वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा अजरक प्रिंटचा ब्लाऊज आहे आणि प्रॉपर सुंदर असा ब्लाऊज आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे आणि बघाल नॉट आहे, राऊंड नेक आहे. ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर असे ब्लाऊज आहेत आणि खूप सुंदर दिसतात कॉटनच्या साड्यांवर. हा देखील बेस्ट सेलिंग असा आयटम आहे. ब्लॅक आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे. तर बघाल खूप सुंदर असं कलेक्शन आहे. स्क्रीनशॉट काढा आणि पटपट शेअर करा. हा प्रॉपर ब्लॅक हा ब्लॅक कलरचा अजरक प्रिंट ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं वारली प्रिंट आहे. हे ब्लाऊज खूप छान टिकतात. फक्त एवढीच अट असते की कंपल्सरी हँडवॉश असतं आणि फर्स्ट वॉश जेव्हा कराल तेव्हा मिठाच्या पाण्यात दहा मिनटं आधी हे ब्लाऊज भिजत ठेवायचे असतात आणि नंतर हँडवॉश करून धुवायचे असतात. हे ब्लाऊज वॉशिंग मशीनला अजिबात लावायचे नसतात, तर कंपल्सरी हँडवॉश आहे. खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. प्राईस आहे थ्री फिफ्टी ओन्ली. हा देखील लाईट क्रीम कलर आहे, तर खूप सुंदर असं हे पण ऑप्शन आहे. अजरक प्रिंटचं हे कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणताही ब्लाऊज आवडो त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा. तर खूप छान असं कलेक्शन आहे. तर कसं वाटलं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा. हा प्रॉपर मरून कलर आहे आणि याच्यावर देखील असं सुंदर असं प्रिंट आहे. याची पण प्राईस आहे three fifty rupees, free home delivery all over India. कपडा खूप सुंदर आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे आणि अजिबात कुठल्याही क्वालिटीबद्दल शंका घेऊ नका, कारण क्वालिटी खूपच सुंदर आहे. माझ्याकडचे सगळ्यात बेस्ट सेलिंग असं हे प्रोडक्ट आहे.
प्रॉपर पर्पल कलर आहे आणि त्याच्यावर येल्लो असे फ्लॉवर्स आहे. प्रॉपर ब्लॅक कलर आहे, राऊंड नेक आहे. हा पिंक कलर आहे. कॉटनच्या कुठल्याही साडीवर खूप सुंदर दिसतात हे ब्लाऊज आणि कोयरी प्रिंट आहे. खूप छान असं कलेक्शन आहे. पटपट स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. प्राईज आहे three fifty rupees, free home delivery all over India. तर मंडळी, कसं वाटलं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कुठला ब्लाऊज तुम्हाला हवा आहे तर त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया. आणि चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.